Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
ललकार रही हमको दुनिया, मेरी आवाज लगाती है. पर साहस भी तो क्या कम है, हम राह अनेकों साथी है, कदमों में अंगद का दम है. राख करे वह आग लगाने आती है. ललकार रही हमको दुनिया, मेरी आवाज लगाती है.
रामचंद्र की जय. श्रीराम, हरे कृष्णा, हरे कृष्णा. तर इस्कॉनच्या वतीने आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि खास करून पाहतो आपण की जे सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला आहे, तरी संख्या थोडी कमी वाटते, पण अजून आवश्यक आहे जेवढी अपेक्षा भारताकडून केली जाते. आणि सुरुवातीला जसं मगाशी सरांनी सांगितलं की हा भारत खंड, भारतवर्ष, वसुधैव उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम, ही आपली भावना आहे जी आपल्याला शिकवते की पूर्ण वसुधा, पूर्ण पृथ्वी आपले कुटुंब आहे. ते असेल, पीडित असेल, त्याला वेदना असतील तर सर्व कुटुंबाला ती झळ पोहोचते. तसंच आपलं हे कुटुंब आहे आणि त्यामध्ये पाहतो आपण जर शरीर जसं आहे, शरीराचा एखादी अंग अवयव जर त्याला त्रास होत असेल तर पूर्ण शरीराला वेदना. आणि कलियुगात सुद्धा काही घटना घडत आहे, तर आपण पाहतो आहोत की जुन्या काळात सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. आणि आपलं जे परंपरा आहे ती सहनशीलता आपल्याला शिकवते की सहनशीलता, नम्रता, सन्मान करणं हे आपल्याला आधीपासूनच आपल्या रक्तामध्येच आहे. हिंदू समाज जो आहे त्याच्यामध्ये विशेष जे काही गुण आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि उदार चरिताना, ते आपल्या मनामध्ये उदारता नेहमी असते. परोपकारायम इदम शरीरम. दुहंती गाव, गाय सुद्धा दूध देते दुसऱ्यांसाठी आणि नदी सुद्धा पाणी दुसऱ्याला देतं. परोपकाराय फलंती वृक्ष, वृक्ष सुद्धा दुसऱ्यांना फळ देतात. आणि तसंच परोपकाराय इदम शरीरम, भगवंतांची लेकरं आहे. विठू माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा, आपली शिकवण तशी आहे. आणि कोणी दिली मग ही? भगवंतांनी साक्षात सांगितलं आहे. तसं संतांनी तर संतांना प्रणाम करून सुरू करतो, कारण जसं मगाशी सांगितलं, संत हे आवश्यक आहे. जसं मानवता, ह्युमॅनिटी हे सर्वांसाठी आहे, पशूंसाठी आहे, पक्ष्यांसाठी आहे, लता वेली प्राण्यांसाठी आहे. मग का हिंदूसाठी नाही? त्यांच्यासाठी पण आहे. त्यांचं पण जगणं आवश्यक आहे. आपल्याला आवश्यक आहे जीवन. तसं म्हणतो मी, मगाशी विचार आला माझ्या डोक्यामध्ये, तर काय सांगायचं प्रमुख म्हणजे थोडक्यात शब्दामध्ये, जागलो तर जगलो, नाहीतर मग ना अगर जाग नहीं जागे तो फिर भागे. तेच करावं लागेल आपल्याला, जागावं लागेल. त्यासाठीच सकल हिंदू समाज आणि बरेच भक्त या ठिकाणी एकत्रित जमलेले आपण. कशासाठी? सरकारचं लक्ष वेधण्यासाठी. आणि जे वरिष्ठ आहे अजूनही शांती, शांती आवश्यक आहे, पण जिथं शांती काम करत नाही तिकडे क्रांती काम करते. हे आपण पाहिलं, आपला इतिहासच आहे. तर ते गरज आहे. शिवाजी महाराज, मोठमोठ्या संतांनी सांगितलं आहे, कारण त्याला पण एक लिमिट असते, एक मर्यादा असते. पण ते कुठपर्यंत? जसं बघतो बांगलादेशमध्ये जे काही सुरू आहे, मगाशी विचार करताना मला सुद्धा थोडंसं वाटत होतं भावना आतून की आपण नामस्मरण करू शकत नाही, तिलक लावू शकत नाही, भगवे कपडे सुद्धा परिधान करणं गुन्हा आहे. तर हे काय आहे? मानवतेच्या विरुद्ध आहे. आपण असं म्हणत नाही की तुम्ही जगायचा अधिकार आपल्याला सुद्धा आहे, मग हिंदूंना का नाही? त्या ठिकाणी जे सुरू आहे ते योग्य नाही. डोळ्याने पाहावलं जात नाही, कानाने ऐकवलं जात नाही. असं वाटतं पाय चालायचा प्रयत्न करतात, पण काही बंधनं असतात, त्यामुळे आपल्याला काही कार्य हाताला आपण आवरावं लागतं, सावरावं लागतं. त्यासाठीच महत्वाचं आहे की त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. आपण त्या ठिकाणी शांतीमध्ये आहोत, तिथं त्यांना आमचे जे भक्त चिन्मय कृष्णदास त्यांना जेलमध्ये डांबण्यात आलं. त्यांना औषधं आणि प्रसाद घेऊन जाण्यासाठी सुद्धा जे गेले भक्त त्यांना सुद्धा अटक करण्यात आली. त्यांना औषधी आणि जेवणाचा सुद्धा अधिकार नाही, म्हणजे काय आहे? तर भारतामध्ये बघतो आपण की सर्व सुविधा आपल्याला आहे, आपण चांगल्या प्रकारे करू शकतो भक्ती, नामस्मरण, ती सुविधा आहे. जे हिंदू समाज आहे, बाकी भक्त सगळे आहेत, त्यांना जे वेदना होत आहेत त्यासाठी माझी विनंती, माझा आवाज जर पोहोचला सरकारपर्यंत, काही जे अधिकारी लोकांपर्यंत, की लवकरात लवकर दररोज किती जीव जात आहेत, अल्पसंख्याक हे नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत, त्यांचा जगण्याचा अधिकार आहे, त्यांचा स्वतःला जेवण करण्याचा अधिकार आहे, भक्ती करण्याचा अधिकार आहे, तो त्यांना मिळणं आवश्यक आहे.
जळगावचं ग्रामदैवत प्रभू श्री रामचंद्र, व्यासपीठावर उपस्थित सर्व संत महंत यांच्या चरणी वंदन करतो. उपस्थित मातृशक्ती, पितृशक्ती यांना जय श्रीराम. आज संपूर्ण देशामध्ये सकल हिंदू समाजच्या माध्यमातून बांगलादेशमधील आपल्या हिंदू बांधवांवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत या संदर्भात निषेध म्हणून किंवा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक दबाव निर्माण करून तेथील अल्पसंख्य असणाऱ्या आपल्या हिंदू बांधवांचं रक्षण करावं या दृष्टीने मागणी करण्यात यावी, एक दबाव निर्माण करण्यात यावा किंवा या सगळ्या घटनांना वाचा फोडावी म्हणून एक न्याय यात्रेचं आयोजन सकल हिंदू समाजच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात करण्यात आलं. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी अशा पद्धतीने आंदोलनं झाली. आज सकाळी आपल्या उत्तर महाराष्ट्रात तळोदा असेल, नंदुरबार असेल, दोंडाईचा असेल, सिंदखेडा असेल, फैजपूर असेल, ठिकठिकाणी अशा पद्धतीने आंदोलनं करण्यात आली आणि ते सहभागी झाला. या न्याययात्रेच्या माध्यमातून नेमकं आपल्याला साध्य काय करायचं आहे? कारण बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्याचे व्हिडिओ सोशल मीडियातून आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये येत आहेत. मोठे असतील, व्यापारी असतील, एवढंच काय तर कोर्टामध्ये न्यायाची मागणी करणारे वकील सुद्धा यामध्ये आता सुरक्षित राहिलेले नाहीत. आपल्याकडे रस्त्यावरच्या कुत्र्याला जरी मारलं आपण तरी त्याच्यावर केस होते असा भारतात कायदा आहे. म्हणजे रस्त्यावरच्या कुत्र्याचं सुद्धा रक्षण करण्याचा कायदा भारतात आहे. पण दुर्दैव आपल्या भारताचाच जो अंश होता बांगलादेश, त्या बांगलादेशमध्ये उघडपणे हिंदूंच्या हत्या होत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहेत. पोलीस स्टेशनला गेलं तर पोलीस कंप्लेंट घेत नाहीत, कोर्टात गेलं तर कोर्टामध्ये वकील मिळू देत नाहीत. तिथली आर्मी असेल, तिथले लोकप्रतिनिधी असतील, इतकंच काय तर त्या देशाचे जे नवीन पंतप्रधान आहे मुजीबुर रहमान, हे सुद्धा हिंदूंना कुठलाही न्याय मिळवून देत नाहीयेत. एक प्रकारचं स्टेट स्पॉन्सर किलिंग बांगलादेशमध्ये सुरू आहे आणि त्याचा विरोध हा सर्व बाजूनी व्हायला पाहिजे. आम्ही बांगलादेशच्या संदर्भात अशा पद्धतीचं आंदोलन होण्यासाठी सकल हिंदू समाजच्या माध्यमातून अनेकांना निमंत्रण देण्यासाठी गेलो, सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केल्या. आपल्यातलेच काही अतिशयाने म्हणाले की इथे कलेक्टर ऑफिस समोर ओरडून काय फरक पडणार आहे, बांगलादेशमध्ये अत्याचार होत आहेत, तुम्ही इथे आंदोलन करून काय होणार आहे? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, इथे आंदोलन करून तिथे काही फरक पडणार आहे की नाही? 100% पडणार आहे. मला सांगा, सेव्ह गाझाचे टी शर्ट घालून जर माजी मंत्री जितेंद्र आव्हाड इथे जर मिरवत असतील तर इथे टी शर्ट घालून गाझामध्ये काही फरक पडतो का? नाही पडत. पण हे लोक सेव्ह गाझाचे टी शर्ट इथे घालतात. पॅलेस्टाईनचं आंदोलन इकडे होतं, इथे पॅलेस्टाईनचे झेंडे फिरवतात. इथे झेंडे फिरून पॅलेस्टाईनला काय होणार आहे? इस्रायल तर रोज ठोकून काढताय. पण असं असताना सुद्धा इथे जर पॅलेस्टाईन आणि गाझाचं समर्थन होत असेल तर बांगलादेशच्या हिंदू बांधवांसाठी आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आणि हे आंदोलन यशस्वी होणार. देशमध्ये आज आम्ही इथे रस्त्यावर अनेक मोठ्या संख्येने माता भगिनी आहेत, संत महंत आहेत. आमच्यापैकी दादा, परदादा, काका, मामा आमचा कोणाचा बांगलादेशमध्ये आहे का?
कोणी नाही, पण तरी आम्ही आंदोलन करतोय. लक्षात घ्या, या आंदोलनातून आम्हाला एक संदेश पण द्यायचा आहे की बांगलादेशमध्ये आमचा स्वतःचा सख्खा कोणी नाही, पण त्याच्या अत्याचारासाठी हजारो किलोमीटर लांब असणाऱ्या आमच्या हिंदूंच्या अत्याचारासाठी जर आम्ही जळगावमध्ये कलेक्टर ऑफिस समोर एकत्र येऊ शकतो, सगळे संत महंत व्यापारी राजकीय लोक असतील, वकील लोक असतील, सगळे प्रोफेशनमधले लोक वेळ काढून जर येऊ शकतात, तर इथे 1-2 किलोमीटरच्या परिसरात जर हिंदूंवर तुम्ही हात टाकला तर आम्ही नक्की रस्त्यावर येणार. हा संदेश आम्हाला द्यायचा आहे, लक्षात घ्या. परमेश्वर कॉलनीमध्ये आमच्या रथावर दगडफेक केली, उद्या तुम्ही इथे जर आमच्या काही हिंदू बांधवांवर जय श्रीरामचे नारे दिले म्हणून जर आवाज उठवलात तर आम्ही ह्याच्याहून मोठ्या संख्येने येऊ. कारण जर बांगलादेशसाठी येऊ शकतो तर जळगावमधल्या गेंदालाल मिल भिलपुरासाठी पण येऊ शकतो, हे लक्षात घ्या. हे सकल हिंदू समाजाचं संघटन याच्यातून निर्माण करायचं आहे. परस्पर प्रेम, संवेदना आपल्याला एकमेकांशी जोडून घेण्याची निर्माण करायची आणि ह्याच्यासाठी हे आंदोलन आहे.
अतिशय रक्त जाळणारा आणि मन उद्विग्न करणारा हा विषय आपल्या संदर्भात होतो आहे. एकही हिंदू बांगलादेशामध्ये सुरक्षित नाही याची सल आमच्या मनाला होते आहे आणि सरकार सुद्धा या ठिकाणी जागृत होणार आहे. कारण अशा ठिकठिकाणी मोर्चा आणि आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला समजणार आहे की समस्त हिंदू या देशातला जागृत झालेला आहे. प्रशांतजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हजारो किलोमीटरवर जाऊ शकत नाही, पण 2 किलोमीटरवर कोणी हरामखोरांनी जर आमच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तिथे चिरडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही समस्त हिंदू शक्ती आता जागृत झालेली आहे. हा देश जागृत झालेला आहे, संपूर्ण हिंदू समाज जागृत झालेला आहे. त्याचा प्रत्यंतर बंधूंनो गेल्या कालखंडामध्ये 1 महिन्यापूर्वी आपण सगळ्यांनी दाखवून दिलं.
सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून बांगलादेशमधील हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराच्या विरुद्ध त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण भारतभरात बांगलादेशी हिंदूंच्यासाठी न्याय यात्रेचं आयोजन सकल हिंदू समाजच्या माध्यमातून आज करण्यात आलं होतं. त्यामध्ये जळगावमध्ये कलेक्टर ऑफिस समोर इथे एक धरणे आंदोलन आपण करण्यात आलंय. इथे सकल हिंदू समाजच्या माध्यमातून सगळे संत महंत आहेत, व्यापारी आहेत, वकील आहेत, नोकरदार वर्ग आहे आणि सगळे विद्यार्थी, म्हणजे सकल हिंदू समाज आज इथे आंदोलनासाठी. आणि आमची सगळ्यांची एकच मागणी आहे की आज बांगलादेशमधल्या हिंदू स्त्री असेल, हिंदू असतील, निरपराध आहेत, पण त्यांना कुठल्याही पद्धतीची सुरक्षा प्रदान केली जात नाहीये. कोणी उठतो त्यांची दुकानं लुटतोय, त्यांना मारतोय, त्यांच्यावर अत्याचार करतोय, मंदिरं तोडली जात आहेत. बांगलादेशमधलं पोलीस प्रशासन असेल, आर्मी असेल, तिथले लोकप्रतिनिधी असतील, कोणीही बांगलादेशच्या हिंदूच्या पाठीशी नाहीये. अल्पसंख्याकांच्या सर्व प्रकारच्या अधिकाराचं हनन बांगलादेशमध्ये होत आहे. आमची तर ही मागणी आहे की बांगलादेशमधल्या हिंदूंसाठी आता भारत सरकारनेच पुढाकार घेऊन बांगलादेशवर दबाव निर्माण करावा, तेथील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं. कारण एक प्रकारचे स्टेट स्पॉन्सर किलिंग होत आहे तिकडे.
कोणी त्याला न्याय देत नाही. आज इस्कॉनचे स्वामी चिन्मयानंद असतील, त्यांच्यासाठी जो वकील उभा राहिला त्याला मारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं कोणी वकील देऊ नका. मग कायदा मिळणार का, न्याय मिळणार कसा? तर अशा पद्धतीने तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन झालं होतं. खूप मोठ्या संख्येने इथे समाज एकत्र आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर आक्रोश इथल्या हिंदूंमध्ये आहे. आमची हीच मागणी आम्ही आता प्रशासनाला इकडे निवेदन देणार आहोत आणि त्या माध्यमातून केंद्र शासनाकडे आमच्या मागण्या कळवणार आहोत.
हे ते अत्यंत दुर्दैवी आहे. जगातल्या सगळ्या देशामध्ये जिथं जिथं हिंदू पसरलेला आहे त्यांना आम्हाला हा एकच संदेश द्यायचा आहे की जागो, अब नहीं जागोगे तो कभी नहीं जागोगे. कारण जिथं जिथं हिंदू अल्पसंख्याक असतो तिथं तिथं हा प्रकार होण्याचा येत आहे. भारतामध्ये अल्पसंख्याकांच्या नावावरती सगळं गव्हर्नमेंटकडून लालूल चांगुल सुरू आहे. वास्तविकता जर बघितलं तर जो समुदाय अल्पसंख्याकाच्या नावावरती आज पोट भरतोय तो अल्पसंख्याकाच्या नावावरती बहुसंख्याक होऊन गेलेला आहे आणि हिंदू हळूहळू अल्पसंख्याक होत चाललेला आहे. अल्पसंख्याक बहुसंख्याकावरती अन्याय अत्याचार करत बहुसंख्याक होत चाललेला आहे. तर हिंदूंना आता जागण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या माध्यमातून सर्व जे संत आहेत, मठाधीशपीठ आहेत, यांना आम्ही एकच ह्या माध्यमातून आव्हान करू की आता वेळ आहे शास्त्र शास्त्र न करत बसण्यापेक्षा शास्त्रासोबत हिंदूंना शस्त्राचं सुद्धा ज्ञान दिलं गेलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक स्फूर्ती उघडली पाहिजे आणि सर्व संतांनी हिंदू धर्माची पताका पुढे घेऊन हिंदूचा जो अपमानास्पद वागणूक जी चालू आहे त्याला कुठेतरी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून न्याय फोडण्याची विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत. दुसरा विषय असा की आज संसदेमध्ये दिल्लीमध्ये जे विरोधी पक्षाचे खासदार आहेत अदानी या विषयावरती रणकुंभाळ करतायत, त्या खासदारांना, विरोधी पक्षाच्या खासदारांना मला एकच विचारायचं आहे की तुम्ही हिंदू नाही आहात का? आज बांगलादेशामध्ये इतके अन्याय अत्याचार करत आहात, आज दिल्लीच्या संसदेमध्ये तुम्ही एक प्रश्न सुद्धा हिंदूंच्या बाबतीत विचारू शकत नाही. तर माझं ज्या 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 मतदारसंघातून ज्या ज्या हिंदूंनी या खासदारांना निवडून दिलेलं आहे त्यांना या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती की त्या खासदारांना गावबंदी करा, कारण ते हिंदूंच्या विरोधात एकही प्रश्न, हिंदूंच्या संदर्भात एकही प्रश्न विचारत नाहीये. आणि अदानी अदानी म्हणून अदानीला इतकं मोठं करतात, काय गौड बंगाल आहे का? अदानीकडून यांना काही लालूल चांगुल आहे का? तरी माझी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की या आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्यांना एकच संदेश द्या की हिंदू एक है, एक रहेगा और एक है.